thorat तांबे साम्राज्याला हादरा बसणार, vikhe पितापुत्रांची जोरदार फिल्डिंग. ahilyanagar जिल्ह्याच्या राजकारणात sangamner तालुक्याला एक विशेष स्थान आहे. गेल्या अनेक दशके या भागावर निर्विवाद वर्चस्व गाजवणारे नेतृत्व म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasahebthorat. मात्र आता येऊ घातलेल्या sangamner नगरपालिकेच्या निवडणुकीमुळे या प्रस्थापित नेतृत्वाला मोठे आव्हान उभे राहिले आहे. एकेकाळी thorat कुटुंबियांनी 8 टर्मपर्यंत राखलेल्या सत्तेला सुरुंग लावण्याचे संकेत मिळत आहे, कारण आमदार अमोल खताळ यांच्या बाजूने जनसामान्यांचा कौल असलेला दिसत आहे. या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार हिंदू रणरागिणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या payaltajane यांचा पॉझिटिव्ह चेहरा एक नवीन राजकीय अध्याय सुरू करू पाहतो आहे. पण ते नेमकं कसं आणि संगमनेरचं राजकारण कसं फिरणार, आपण आज सविस्तर जाणून घेऊया. तर नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात SANVAD LIVE TV. संगमनेरमध्ये thorat तांबे घराण्याचे वर्चस्व हे केवळ राजकीय शक्तीचे प्रतीक नाही, तर ते तेथील सामाजिक आणि आर्थिक जीवनाचा एक भाग बनले आहे. या घराण्याने सुमारे 8 टर्मपर्यंत नगरपालिकेतील आपली सत्ता अबाधित ठेवली आहे. मात्र बदलत्या राजकीय वातावरणात आता या दीर्घकाळ चाललेल्या साम्राज्याला हादरा बसण्याची चिन्हे दिसू लागले. विशेषतः एका सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार payaltajane नगराध्यक्षपदासाठी आव्हान देत असल्याने जनमानसात मोठी चर्चा सुरू झाली आहे. आमदार अमोल खताळ यांच्या निवडीनंतर लोकांमध्ये अशी चर्चा जोर धरू लागली आहे की जसा एक सर्वसामान्य घरातील उमेदवार आमदार झाला, तसाच नगराध्यक्षही सामान्य घरातील व्हायला हवा, हे जनमत प्रस्थापित नेतृत्वाला थेट आव्हान देत आहे. वास्तविक पाहता thorat तांबे या घराणेशाहीवर आधारित या नेतृत्वाने किती काळ संगमनेरकरांना आपल्या भोवती फिरवून घ्यायचे, हा मूलभूत प्रश्न आता नागरिक विचारू लागले आहेत. संगमनेरकरांनी दरवेळी घराणेशाहीतील thorat आणि तांबे यांच्याकडेच का जायचे, असा विचार अनेक मतदारांच्या मनात खदखदत आहे. घराणेशाहीच्या या चक्रातून बाहेर पडण्याची इच्छाशक्ती मतदारांमध्ये प्रबळ होताना दिसते. या बदलत्या जनमानसामुळेच थोरातांच्या नगरपालिकेतील अनेक दशकांच्या धाकधुकीच्या राजकारणाला मोठा सुरुंग लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या निवडणुकीमुळे thorat तांबे घराण्याचे महत्त्व कमी होण्यास मदत होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. संगमनेरच्या राजकारणात आतापर्यंत प्रामुख्याने काँग्रेस विचारधारेचा प्रभाव राहिला असला तरी आता हिंदुत्वाच्या मुद्द्याने जोरदार प्रवेश केलाय. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार payaltajane यांना हिंदू रणरागिणी म्हणून सादर केल्यामुळे ही निवडणूक केवळ स्थानिक विकासाच्या मुद्द्यांवर आधारित न राहता वैचारिक लढाईत रूपांतरित झाली. या भूमिकेमुळे शहरात हिंदुत्वाची लहर निर्माण झाली आहे, ज्यामुळे एक मोठी व्होट बँक महायुतीच्या बाजूने उभी राहू शकते. payaltajane यांच्या उमेदवारीमुळे महायुतीला संगमनेरमध्ये एक शक्तिशाली चेहरा मिळाला.
जो थोरातांच्या आणि तांबे यांच्या घराणेशाहीला धक्का पोहोचू शकतो. तसेच vikhe पितापुत्रांच्या पाठिंब्याने संगमनेरमध्ये धार्मिक ध्रुवीकरण आणि हिंदुत्वाचा मुद्दा प्रभावी ठरत असल्याने आमदार अमोल खताळ हे त्यांचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध करण्याच्या बेतात असल्याचं दिसून येत आहे. मात्र आता या बदललेल्या समीकरणांमुळे आगामी निवडणुकीत अत्यंत चुरस निर्माण होणार आहे आणि याचा थेट फटका महाविकास आघाडीच्या उमेदवारांना बसू शकतो. ताजने यांचा सर्वसामान्य कुटुंबातून आलेला हिंदू रणरागिणीचा पॉझिटिव्ह चेहरा संगमनेरकरांना एक नवीन राजकीय पर्याय म्हणून समोर दिसतोय. दरम्यान संगमनेरमध्ये महायुतीच्या रणनीतीला राधाकृष्ण vikhe patil आणि त्यांचे पुत्र डॉक्टर sujay vikhepatil या पिता पुत्रांची मोठी साथ मिळाली. कारण vikhe कुटुंबीय नेहमीच thorat आणि तांबे यांच्या राजकीय वर्चस्वाला आव्हान देत आले आहे. आता त्यांनी अमोल खताळ यांच्या माध्यमातून संगमनेर नगरपालिकेच्या राजकारणात सक्रियपणे लक्ष घातले. vikhe पिता पुत्रांनी खताळ यांना दिलेली साथ ही महाविकास आघाडीसाठी धोक्याची घंटा आहे. thorat यांचा पारंपरिक बालेकिल्ला असलेल्या नगरपालिकेतील सत्ता हस्तगत करण्यासाठी महायुती पूर्ण ताकदीने उतरली असून अंतर्गत मतभेदांमुळे विखुरलेल्या महाविकास आघाडीला या निवडणुकीत मोठी किंमत मोजावी लागण्याची शक्यता आहे. तर मतदार बंधू आणि भगिनींनो, या निवडणुकीमुळे संगमनेरच्या राजकारणात घराणेशाही विरुद्ध लोकशाही आणि प्रस्थापित विरुद्ध परिवर्तन अशा नव्या समीकरणांची सुरुवात होणार आहे हे निश्चित. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास SANVAD LIVE TV चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.